नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला प्राचीन व मध्ययुगीन इतिहासावर प्रिव्हियस इयर्समध्ये कोणकोणते प्रश्न आले आहेत ते बघायचे आणि हा ज्या सेशनमध्ये आहेत ते पर्टिक्युलरली आपण UPSCमध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्याबद्दल माहिती बघूयात. UPSCमध्ये बेसिकली आपल्याला 2 ते 3 वेगवेगळे सेशन्स याच्यामध्ये लागतील. या सेशनमध्ये 2021 ते 2019 असे आपण क्वेश्चन्स या सेशनमध्ये बघूयात. आता UPSC आणि MPSCमध्ये प्राचीन मध्ययुगीन, ठीक आहे, याच्यावर बरेच प्रश्न येतात आणि आपण ज्यावेळेस प्राचीन मध्ययुगीन इतिहास म्हणतो त्यावेळेस संस्कृती हा वेगळा भाग आहे आणि प्राचीन मध्ययुगीनमध्ये सामाजिक, आर्थिक आणि राजकीय हा भाग वेगळा आहे. तर MPSCला आपल्याला जे प्रश्न विचारले जातात ते प्राचीन व मध्ययुगीनवर येतात, संस्कृतीवर येत नाहीत. संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती हा आपल्या मेन्सचा वेगळा पार्ट आहे, तो याच्यामध्ये येत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा UPSCने जे प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावर विचारले तेच प्रश्न मी घेतले, संस्कृतीवरचे प्रश्न मी याच्यात घेतलेले नाहीयेत. तर आपल्या पुस्तकामध्ये हे शेवटी पुस्तक तुम्हाला प्रश्न सगळे सापडतील, ते आपण आता वन बाय वन बघूयात. बघा, 2021 साली साधारणतः I think 4 प्रश्न काहीतरी आलेले आहेत, ठीक आहे. 20 साली काहीतरी 8 का 9 आलेत आणि 19 साली सुद्धा 9 प्रश्न आलेले आहेत, ठीक आहे. सेम आपल्या राज्यसेवेमध्ये सुद्धा असंच असतं. हे बघूयात, राज्यसेवेचेही प्रश्न आपल्या ह्या रेकॉर्डेड सेशनमध्ये आहेत. पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते प्राचीन शहर पावसाचे पाणी मुरवणे आणि अनेक धरणं बांधून ते एकमेकांना जोडून पाणी साठवण्यासाठी प्रसिद्ध होतं? आता या प्रश्नामध्ये विषय असा आहे की आपल्याला सांगितलं की बाबा सिंचन किंवा तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु नेमकं कोणत्या काळाबद्दल आहे हे सांगितलेलं नाही आहे. तर एक ऑप्शन बघून आपलाच अंदाज काढायचा आहे याच्यामध्ये की नेमका कोणत्या काळाबद्दल असेल. तर बघा, धौलावीरा, कालीबंगन, राखीगढी आणि रोपर हे सगळे हडप्पाकालीन शहर आहेत, हडप्पाकालीन शहर आहेत आणि या हडप्पाकालीन शहराबद्दल प्रश्न आहे. त्याच्यापैकी हा जो धौलावीरा आहे, या धौलावीराला इथं शहराच्या दोन्ही तिन्ही बाजूंनी, ठीक आहे, बेसिकली हे शहर नाही का दोन नद्यांच्या मध्ये वसलेलं होतं आणि त्यांनी काय केलं, तिथं चेक डॅम्स, आपण ज्याला छोटे छोटे बांधारे म्हणतो ना, I think Kolhapuri बांधारे म्हणतात त्यांना, छोटे छोटे डॅम्स तिथं बांधले ज्यातनं पाणी तिथं साठवण्याची व्यवस्था होती. ते पाणी मग शहराला पाणी पुरवठा करायचे आणि शेतीसाठी सुद्धा ते पाणी हे लोक वापरायचे आणि त्याच्यामुळे हे उत्तर धौलावीरा हे येईल, हडप्पाकालीन शहर आहे, आजच्या गुजरात राज्यामध्ये आहे. ह्यांचं ठिकाण सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, ठीक आहे. गुजरातमध्ये हे राखीगढी जे आहे ते हरियाणामध्ये, रोपड हे सुद्धा गुजरातमध्ये आहे, ठीक आहे. आणि हे कालीबंगन हे I think राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे, एकदा कन्फर्म याचं बघून घ्या, पण हे मोस्ट प्रॉबेबली राजस्थानमध्येच कालीबंगन हे ठिकाण आहे. तर असे यांचे आपल्याला ठिकाण पण माहीत पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. गुप्तांच्या ऱ्हासापासून ते 7व्या शतकात हर्षवर्धनच्या उदयापर्यंत खालीलपैकी कोणत्या सत्तांचे उत्तर भारतावर वर्चस्व होते? तर ह्या काळातल्या सत्ता कोणत्या होत्या हा आपला बेसिक प्रश्न आहे. बघा, मगधचे गुप्त, आता आपण असं समजूयात की बाबा हे एक वेळेस असतील किंवा नसतील, आपल्याला कन्फर्म माहीत नाही, सोडून द्या. माळव्याचे परमार, आता हे जे परमार जो मुद्दा आहे ना हे राजपूत आहेत. ठीक आहे, परमार म्हणजे राजपूत येतात आणि याच्यामध्ये बघा राजपूत येणार नाहीत. ठीक आहे, म्हणजे हे आपल्या उत्तरमध्ये यायला नाही पाहिजे. थानेश्वरचे पुष्यभूती, आता एक वेळेस हे येऊ शकतात. कन्नौजचे मौखारी हे पण येऊ शकतात. देवगिरीचे यादव हे आपल्याला कन्फर्म माहिती आहे की हे मध्ययुगीन काळातले आहेत. 12वं 13वं शतक 14वं शतक हा यांचा काळ आहे, 12वं 13वं शतक हा यांचा काळ आहे. तर हे कन्फर्म नाही येणार, हे आपल्याला कन्फर्म कळालं. आणि हे पण येणार नाही हे कन्फर्म कळालं, कारण राजपूतांचा उदय हा 9वं ते 12वं शतक हा त्यांचा मुख्यतः काळ आहे, त्याच्यामुळे हे येईल का नाही. मग असं शोधायचं की ज्याच्यामध्ये 2 आणि 5 कन्फर्म उत्तरामध्ये येणार नाहीत. ठीक आहे, आणि सहावं काय, वल्लभीचे मैत्रक, मे बी हे असतील. आता आपण काय करूयात, 2 आणि 5 कशामध्ये नाहीयेत ते शोधूयात. बघा याच्यामध्ये 2 आहे 5 आहे, त्याच्यामुळे हे येणार नाही. याच्यामध्ये आहे का 2 आणि 5, हे असू शकतं. ठीक आहे, याच्यामध्ये 2 आहे याच्यामुळे हे असणार नाही, आणि याच्यामध्ये 5 आहे त्याच्यामुळे हे असणार नाही. उत्तर इज बी. 1 3 4 6. बघा हे होते का, होते. थानेश्वरचे पुष्यभूती होते, कन्नौजचे मौखारी होते आणि वल्लभीचे मैत्रक होते. ठीक आहे, तर असं लॉजिक लावता येतं. या सगळ्या सत्ता काही मलाही पाठ नाही आहेत. ठीक आहे, पाठ नसतं, पण कसं असतं लॉजिक लावून इलिमिनेशन करून तुम्हाला याच्यातनं उत्तरं सोडवता येतात. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढचं आहे <clears throat> खालील जोड्यांचा विचार करा आणि योग्य स्थळांच्या त्यांचा जोड्या लावायच्यात. हे थोडं लेआउट मागे पुढे झालंय पण तुम्ही समजून घ्या. बुर्जहोम हे ठिकाण खडकातील कोरीव धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे का, तर नाही. ठीक आहे, हे नवाश्मयुगीन अश्मयुगातलं एक ठिकाण आहे. या ठिकाणी एक व्यक्ती आणि त्याचा पाळीव कुत्रा एक ठिकाणी पुरलेला आहे याचा पुरावा सापडतो. ठीक आहे, इथं लेणी वगैरे नाहीये. लेणी म्हणजे आपलं कारले भाजी केणी किंवा अजंठा एलोरा इथे ज्या लेण्या आहेत, ठीक आहे, जिथं मंदिर सुद्धा आहेत आणि बौद्ध लेण्या सुद्धा आहेत. ठीक आहे, तर ते बुर्जहोम त्यासाठी प्रसिद्ध नाहीये. चंद्रकेतुगड बरोबर आहे आणि गणेश्वर हे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, मग समजा आपल्याला हे दोन माहीत नसतील तर बुर्जहोम हे जनरली माहीत असतं. बुर्जहोम कशामध्ये नाहीये, तर ह्याच्यामध्ये नाहीये, सॉरी ह्याच्यामध्ये नाहीये आणि ह्याच्यामध्ये नाहीये. तुम्हाला या दोनपैकी एकावर रिस्क घ्यावा लागतो. तुम्हाला जनरली सगळे ऑप्शन्सबद्दल योग्य माहिती, एक्झॅक्ट माहिती असेलच असं होत नाही. तुम्हाला लॉजिक लावून आणि काही प्रमाणात रिस्क घेऊनच तुम्हाला ती उत्तरं द्यावी लागतात.
पुढचा प्रश्न, हा पण 2021चाच प्रश्न आहे. खालील विधानांचा विचार करा. इल्तुतमिशच्या काळात, ह्या इल्तुतमिशला काही ठिकाणी आपल्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये अल्तमश असं म्हटलेलं आहे बरं का, अल्तमश, ठीक आहे. हे अल्तमश, इल्तुमिश किंवा इल्तुतमिश असा सुद्धा उल्लेख त्याचा येतो, ते एकच व्यक्ती आहे, ठीक आहे. इल्तुमिशच्या काळात चंगेज खान ख्वारेझमच्या पळून आलेल्या जाणाऱ्या राजकुमार, काहीतरी शहा त्याचं नाव होतं, त्याच्या शोधात तो सिंधू नदीपर्यंत पोहोचला होता, बरोबर आहे का? तर ठीक आहे, हे बरोबर आहे. मोहम्मद बिन तुगलकाच्या काळात तैमूरने मुलतानवर वर्चस्व स्थापन केले आणि सिंधू नदी ओलांडली, तर हे चुकीचं आहे, ठीक आहे. हा जो तैमूर आहे त्यांना साधारणतः 1398च्या आसपास, सॉरी 1398च्या आसपास त्यांना भारतावर हल्ला केला होता आणि त्यावेळेस फिरोज शाह तुगलकचे वंशज तिथे राज्य करत होते. विजयनगर साम्राज्याचा देवराय दुसरा याच्या काळात वास्को the gamma केरळच्या किनाऱ्यावर आला. तर ह्या देवराय दुसऱ्याचा काळ हा 1430च्या आसपासचा काहीतरी आहे, ठीक आहे. एक्झॅक्ट माहीत नसलं तरी चालतो, पण आपल्याला जनरली हे माहीत असतं की हा जो वास्को the gamma आहे तो 1498 मध्ये तो भारतामध्ये आलेला होता, त्याच्यामुळे हे पण नाही. तर आपल्याला काय पाहिजे, कोणते विधान योग्य आहे? तर फक्त एक हे विधान योग्य आहे, बाकीचे दोन्ही चुकीचे आहेत. पुढे जाऊयात. आता 2020 चे प्रश्न आपल्याला बघायचे. 2020 मध्ये साधारणतः 8 किंवा 9 प्रश्न इथं आहेत. पहिला प्रश्न, भारतीय सांस्कृतिक इतिहासाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते परमिता या शब्दाचं योग्य स्पष्टीकरण आहे? ठीक आहे. सूत्र पद्धतीने लिहिलेली सुरुवातीची धर्मशास्त्र ग्रंथ, वेदांचं वर्चस्व नाकारणारे तत्वज्ञान, बोधिसत्वाच्या स्तरावर घेऊन जाणारी पूर्णत्व व्यक्ती आणि सुरुवातीच्या मध्ययुगीन काळातील दक्षिण भारतातील श्रीमंत श्रेणी. तर याच्यापैकी हे सी याचा आन्सर आहे. बघा, बोधिसत्व म्हणजे असा व्यक्ती किंवा अशी आपण म्हणूयात एखादी वस्तू किंवा असा व्यक्ती, असा प्राणी ज्याला संपूर्ण ज्ञान, जसं गौतम बुद्धांना किंवा वर्धमान महावीरांना प्राप्त झालं होतं, त्या प्रकारचं ज्ञान ज्याला प्राप्त होणार आहे ती व्यक्ती, ठीक आहे, किंवा तो प्राणी आपण त्याला म्हणूयात. तर हे महायान पंथामध्ये याला विशेष महत्व आहे. महायान पंथामध्ये याला विशेष महत्व आहे. आणि मग परमिता या शब्दाचा उल्लेख मुख्यतः बंगाल म्हणजे पश्चिम भारतामध्ये होत होता, बंगाल बिहारचा जो भाग आहे ना तिकडे. तर परमिता म्हणजे असा व्यक्ती किंवा बोधिसत्वावर घेऊन जाणारा पूर्णत्व किंवा ते तत्व याला परमिता असं म्हटलं गेलं. So answer is C. पुढचा प्रश्न आहे, प्राचीन भारतातील साहित्यिकांच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. एक, पणिनी हे पुष्यमित्र शुंगाशी संबंधित होते. ठीक आहे. आता पणिनींचा जो काळ आहे तो महाजनपदांचा काळ आहे.
ठीक आहे, हा महाजनपदात काळातला आहे आणि एक्झॅक्ट काळ सांगता येत नाही किती वर्ष काय वगैरे, पण त्या काळातला आहे. महाजनपद काळ म्हणजे इसवी सन पूर्व 6वं शतकच्या आसपास. ठीक आहे, आणि पुष्यमित्र शुंग, ठीक आहे, हा साधारणतः या पुष्यमित्र शुंगाने शुंग घराण्याची सत्ता स्थापन केली होती मौर्यांना हटून, तर हा जवळपास इसवी सन पूर्व दुसरं शतक या काळातला आहे. ठीक आहे, तर हे संबंधित आहेत का? तर नाही, विधान एक चुकीचं आहे. ठीक आहे, दुसरं, अमरसिम्हा हा हर्षवर्धनच्या काळाशी संबंधित आहे का? तर नाही, हे पण चुकीचं आहे, कारण हा हर्षवर्धन याचा काळ 7वं शतक. ठीक आहे, आणि या अमरसिम्हाचा काळ हा जवळपास चौथं शतक असेल. हा चंद्रगुप्त दुसऱ्याच्या दरबारात एक कोशकार किंवा आपण ज्याला म्हणतो डिक्शनरी बनवणारा असा हा अमरसिम्हाचा कोश प्रसिद्ध आहे. ठीक आहे, त्याला कोशकार असंच म्हटलं जातं. ठीक आहे, अमरसिम्हा किंवा अमरसिंह एकच नाव आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कालिदास हा चंद्रगुप्त दुसऱ्याच्या संबंधित होता. ठीक आहे, तर याच्यापैकी बघा फक्त 3 हे बरोबर आहे. चंद्रगुप्ताच्या दरबारात 9 रत्न होते, त्याच्यापैकी कालिदास आणि अमरसिम्हा हे 2 होते. ठीक आहे, सो स्टेटमेंट फक्त 3 बरोबर आहे, बाकीचे चुकीचे आहेत. आन्सर is C. ठीक आहे, पुढे जाऊयात. भारतीय इतिहासाच्या संदर्भात खालील घटनांचा विचार करा. राजा भोजच्या नेतृत्वात प्रतिहारांचा उदय, महेंद्रवर्मनच्या नेतृत्वात पल्लव सत्तेची स्थापना, पुरांतकेश्वर चौल द्वारे चौल सत्तेची स्थापना आणि गोपाल पाल द्वारे पाल सत्तेची स्थापना. आता काय होतं की इतक्या व्हेग डिटेल्स छोट्या मोठ्या सत्तांच्या बाबत आपण खूप काही लक्ष देत नाही. आता समजा माहीत असेल तर काय हरकत नाही, पण अशा प्रकारचा क्वेश्चन जर तुम्हाला माहीत नसेल तर सरळ सरळ स्किप करायचा, कारण ह्या प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपलं निगेटिव्ह मार्किंग जाण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे ज्या स्किप केलं तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एखादा क्वेश्चन तुम्ही स्किप करू शकता, 100 पैकी 10 प्रश्न 8 प्रश्न तुम्ही स्किप करू शकता. उगाच निगेटिव्ह मार्किंग करण्यापेक्षा आपले दोन चार प्रश्न सुटले तरी काही हरकत नाही. आणि ह्या प्रकारच्या प्रश्नांमध्ये खूप रिस्क असते. या प्रश्नाचं उत्तर आहे सी, 2 4 1 3. बघा 2, ठीक आहे, हे साधारणतः 6व्या 7व्या शतकाच्या आसपास झालेलं आहे. हे 750च्या सॉरी हे पाल सत्तेची स्थापना 750च्या आसपास झालेली आहे. ठीक आहे, 1 हे साधारणतः 9व्या शतकामध्ये, 8व्या 9व्या शतकामध्ये झालेलं आहे. आणि शेवटी हे चौल सत्ता, ही चौल सत्ता प्राचीन काळातली होती, जिचं मध्ययुगीन काळात पुनरुज्जीवन झालं. पल्लव आणि चौल सत्ता या दोघांचं मध्ययुगीन काळात पुनरुज्जीवन झालं, याच्याबद्दल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. नसेल माहीत तर स्किप करायचा, ह्या टाईपचा प्रश्न आहे. आणि हे समजणं खूप गरजेचं आहे, काय नाही सोडवायचं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष तुम्ही द्यायला पाहिजे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्दसमूह हर्षोत्तर काळात, आता विचार करा हर्षोत्तर काळ, हर्षाचा काळ माहीत पाहिजे, हर्षाचा काळ 7वं शतक, ठीक आहे, हर्षवर्धनचा काळ काय सातवं शतक. मग या काळात हुंडी या शब्दाची योग्य व्याख्या काय आहे? तर राजाकडून आपल्या अधिकारी मंत्री यांना दिलेला आदेश, रोजचे लेखे राखण्याची वही, अकाउंट्स मेंटेन करण्याची वही, विनिमयाची पावती ज्याला आपण बिल ऑफ एक्सचेंज आज जसं चेक वापरतो, आणि सरंजामदारांकडून त्याच्या कनिष्ठांना दिलेला आदेश. तर या हुंडी शब्दाचा अर्थ विनिमयाची पावती. जसं आज एखाद्याला पेमेंट देण्यासाठी आपण चेक वापरतो, समजा मला कोणाला पेमेंट द्यायचंय तर मी काय करतो, हे बाबा चेक घे आणि तुझ्या बँकेत भर, तुला पैसे मिळतील. तसंच त्या काळात हुंडी वापरलं जायचं, एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी पेमेंट देण्यासाठी या हुंडीचा वापर करायचा, सेम ॲज चेक. ठीक आहे, जसं आज चेक आहे त्या काळात त्या हुंडीचा वापर केला जायचा आणि त्याच्यामुळे याचा आन्सर काय येईल? सी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय इतिहासाच्या संदर्भात कुल्यावप आणि द्रोणवाप हे शब्द कशाशी संबंधित आहे? जमिनीची मोजणी, वेगवेगळ्या किमतीची नाणी, नागरी जमिनीची वर्गवारी किंवा धार्मिक विधी. तर हा शब्द हा जमिनीच्या मोजमापाशी संबंधित आहे, मुख्यतः गुप्त काळात. ठीक आहे, गुप्त काळामध्ये उत्तर पूर्व भारतामध्ये काही ठिकाणी, पूर्व भारतामध्ये काही ठिकाणी हा शब्दाचा वापर केला जायचा. जमिनीची वर्गवारी कशासाठी? तर महसूल व्यवस्थेसाठी, कारण तुमची ज्या प्रकारची जमीन आहे त्या आधारावर तुम्हाला महसूल लावण्याची व्यवस्था याच्या माध्यमातून केली जायची आणि त्यासाठी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वर्गवारी केली जायची. प्रत्येक ठिकाणी देशामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रदेशामध्ये ह्या वेगवेगळ्या सिस्टीम्स असतील, ठीक आहे, यांची नावं वेगवेगळी असतील स्थानिक गरजेनुसार स्थानिक भाषेमध्ये, पण त्यांचा अर्थ किंवा त्यांचा उपयुक्तता ही महसूल व्यवस्थेसाठीच जनरली असायची. पुढचं, कोणत्या शासकाने शिलालेखाच्या माध्यमातून आपल्या जनतेला खालील सल्ला दिलेला आहे? जो कोणी स्वतःच्या धर्माची स्तुती करतो किंवा स्वतःच्या धर्माप्रती अतिभक्तीमुळे इतर धर्मावर टीका करतो, जेणेकरून स्वतःच्या धर्माचे मोठेपण दाखवता येईल, तो आपल्याच धर्माची जास्त हानी करत असतो. आजच्या ह्या जगामध्ये हे खूप असे मोलाचे मार्गदर्शन जगातल्या सगळ्याच लोकांसाठी आहे. आपल्या धर्माचा सन्मान करा, आपल्या धर्माची स्तुती करा, पण आपला धर्म मोठा आहे हे दाखवण्यासाठी इतरांची निंदा नालस्ती करायचं नाही. हे जेव्हा आपल्याला इसवी सन पूर्व 300 या काळात सांगितलेलं आहे, कोणी सांगितलंय? तर ऑब्व्हियसली शिलालेख सर्वात जास्त कोणी काढलेत? तर अशोकानं काढलेत. आणि धार्मिक तणाव कोणाच्या काळात होता? तर अशोकाच्या काळात होता. हे बाकीचे जे आहेत त्यांचं इतकं काही सिग्निफिकन्स नाही आहे ॲटलिस्ट शिलालेखांच्या बाबतीत, ठीक आहे. आणि आपल्या आज्ञा किंवा आपले सल्ले देण्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे अशोकाचे वेगवेगळे 40 पेक्षा जास्त शिलालेख, वेगवेगळे स्तंभलेख, शिलालेख वेगळे मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या राजाज्ञा आणि वेगवेगळे संदेश लोकांना दिलेले आहेत आणि त्यापैकी हा एक इथे आहे. हा 12व्या बृहद म्हणजे मोठ्या शिलालेखातला हा सल्ला आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचं, भारतीय इतिहासाच्या संदर्भात खालील जोड्यांचा विचार करा. प्रसिद्ध स्थान आणि त्याचं आजचं ठिकाण. भिलसा, ठीक आहे, हे भिलसा हे ठिकाण मध्य प्रदेशमध्ये आहे, बरोबर आहे. ह्याला प्राचीन काळात विदिशा असं म्हटलं जायचं, ठीक आहे. आता हे बरोबर आहे. द्वार समुद्र हे कर्नाटकमध्ये, हे महाराष्ट्रामध्ये नाहीये, ठीक आहे. आणि ह्याला हलेबीड हलेबीड असं म्हणूनही ओळखलं जातं, तर हे चुकीचं आहे. गिरनार हे आपल्याला माहिती आहे गुजरातमध्ये, हे जैनांचं तीर्थस्थळ आहे. आणि गिरनारला अजून काय आहे, अशोकाचा शिलालेख, जिथं त्यांना काय केलं होतं, सुदर्शन तलावाचे शिलालेख कोरून घेतला होता. तिथे पुढे रुद्रदमन वगैरे स्कंदगुप्त यांनी पण त्याच्यावर काय रुद्रदमनने त्याच्यावर लेख कोरला होता, स्कंदगुप्तने त्या सुदर्शन तलावाची डागडुजी केली होती, हे आपण बघितलंय, ठीक आहे. तर गिरनार गुजरातमध्ये हे बरोबर आहे. आणि हे स्थानेश्वर किंवा ह्याला थानेश्वर असंही म्हटलं जातं. मध्ययुगीन प्राचीन काळाच्या शेवटी शेवटी मध्ययुगीन काळाच्या सुरुवातीला या थानेश्वरला वेगळ्या शासकांच्या राजधान्या इथे होत्या. तर हे उत्तर प्रदेशमध्ये नाहीये, हे हरियाणामध्ये, ठीक आहे, हे हरियाणामध्ये. म्हणजे कोणतं बरोबर आहे, 1 आणि 3. बघा हे सगळे आपल्याला माहीत नसले तरी एका दोन वरून आपल्याला आन्सर काढता येतो. कशामध्ये बघा, 1 आणि 3, हे बघा 1, 1 आणि 3. प्राचीन भारतातील गुप्त राजवटी संदर्भात घंटासाल, कंडूर आणि चौल हे शहर कशासाठी प्रसिद्ध होते? परकीय व्यापार चालणारे हे बंदर होते, शक्तिशाली साम्राज्याच्या राजधान्या होत्या, शिल्पकला केंद्र होते आणि महत्वाचे बौद्ध धार्मिक क्षेत्र होते. तर या सगळ्या ठिकाणावरनं परकीय व्यापार चालायचा. आपल्याला माहिती आहे गुप्त काळामध्ये परकीय व्यापार मोठ्या प्रमाणात चालायचा युरोप सोबत, त्याचबरोबर साऊथ ईस्ट एशिया, ठीक आहे, त्या भागाबरोबर पण मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा. पूर्व आणि पश्चिम किनाऱ्यावर अनेक बंदरं होती, त्याची आपण लिस्ट बघितलेली आहे. तर त्या बंदरांवरनं काय काय चालायचं, या काळात व्यापार चालायचा आणि त्याच्यासाठी हे प्रसिद्ध होते. बघा आपण जे काही कंटेंट घेतलाय त्याच्यावर बरेच प्रश्न इथे येतात. भारताच्या सांस्कृतिक इतिहासाच्या संदर्भात खालील जोड्यांचा विचार करा. परिव्राजक, ठीक आहे, परिव्राजक त्याग करणारा आणि भटकणारा. ठीक आहे, परिव्राजक म्हणजे काय की जो संसार सोडून त्याग करून तो भटकं जीवन जगतो, संन्यास टाईप. ठीक आहे, त्याला परिव्राजक म्हणतात. त्याच्यामुळे हे काय आहे, बरोबर आहे. श्रमण उच्च दर्जाचे संत. आता श्रमण म्हणजे संत हे बरोबर आहे. ठीक आहे, श्रमण म्हणजे संत हे बरोबर आहे, पण उच्च किंवा नीच असा काही दर्जा त्याच्यात नसतो. ठीक आहे, श्रमण म्हणजे श्रमण, ठीक आहे, संत, त्याच्यामुळे हे शब्द चुकीचा आहे. उपासक, उपासक बौद्ध धर्माचा अनुयायी. आता कोणत्याही धर्माच्या अनुयायाला उपासक म्हणता येतं. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या कंडिशनमध्ये हे बरोबर ठरतं, कारण आपल्याकडे बघा फक्त एक ऑप्शन आहे का, नाहीये. कधी कधी काय होतं किंवा उपासक कोणालाही म्हणू शकतात. ठीक आहे, काही वेळा ते बौद्ध धर्माशी संबंधित असतं असं काही नाही, पण कधी कधी काय होतं किंवा आपल्याला कन्फर्म माहिती की हे एकच बरोबर आहे, बाकीच्याबद्दल कन्फर्मेशन नाहीये, मग प्रश्न चुकलाय का, तर नाही. प्रश्नामध्ये आपल्या ज्ञानाच्या पलीकडे भरपूर काही गोष्टी असतात. तर याच्यामध्ये बी 1 आणि 3 हे बरोबर आहेत, ह्या त्याचा आन्सर आहे. बघा 9 प्रश्न झाले 2020 मध्ये. आता 2019 प्रश्न बघूयात. बघा, मुघलकालीन भारतात जहागीरदारी आणि जमीनदारी व्यवस्थेमध्ये कोणता फरक होता? पहिलं, <clears throat> न्यायिक किंवा पोलिसी कार्याबद्दल जमिनीवर नियंत्रण असणाऱ्याला जहागीरदार म्हणतात. ठीक आहे, तर जमीनदाराकडे महसूल व्यतिरिक्त इतर कोणती जबाबदारी नव्हती. आता इकडे उलट आहे. ठीक आहे, जहागीरदारी याच्याकडे महसुलाची जबाबदारी त्याला मिळायचा, तो वसूल नव्हता करत, त्या एरियातला महसूल त्याला मिळायचा. समजा आता एक मोठा सरदार आहे मी, माझं माहीत काहीतरी मोठं घराणं आहे आणि मला दुसरीकडे पोस्टिंग दिली आहे. ठीक आहे, मला इकडे पोस्टिंग दिली आहे. जसं महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना कंट्रोल करण्यासाठी ते उदयभान राठोड, त्याच्यानंतर कोणतरी जयसिंग वगैरे आले होते. ठीक आहे, तर ह्या लोकांच्या त्यांचे जे मूळ गाव आहे त्यांची त्यांना जहागीरदारी दिली जायची किंवा त्या एरियामधलं रेव्हेन्यू तुम्हाला, ठीक आहे, तुमचं ते पुश्तैनी खानदानी आहे वगैरे वगैरे म्हणून. ठीक आहे, मग त्यांच्याकडे काही पोलीस किंवा न्यायिक कार्य किंवा अशा काही जबाबदाऱ्या खूप असत नव्हत्या, ते हे चुकीचं आहे. आता जमीनदाराकडे महसुलाबरोबरच स्थानिक प्रशासन आणि इतर सुद्धा जबाबदाऱ्या असायच्या, इथं काय म्हटलं नाही, त्याच्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे. जागीरदारी ही वंशपरंपरागत होती, तर जमीनदारी ही अधिकार वंशपरंपरागत नव्हते. आता जमीनदारी आणि हे अधिकार वंशपरंपरागत नव्हते हे दोन्हीच्या बाबतीत खरं आहे, परंतु इथं काय म्हणलंय आपल्याला, वंशपरंपरागत होते नाही, जनरली दिले जायचे, पण ते राजाच्या मुघल सम्राटाच्या मर्जीवर ते असायचं, त्याच्यामुळे याला आपण वंशपरंपरागतच आहे असं म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे दोन्ही स्टेटमेंट इथं चुकीचे आहेत. बघा ऑप्शन काय, फक्त अ, फक्त ब, अ आणि ब दोन्ही, अ आणि ब दोन्ही नाही, ऑप्शन 4. खालीलपैकी कोणते हडप्पन ठिकाण नाही? चानुदाडो आहे, कोटदिजी आहे, देस हे सौगौरा हे नाहीये, हे सम्राट अशोकाच्या शिलालेखासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, सहोगौरा हे ठिकाण सम्राट अशोकाच्या शिलालेखासाठी प्रसिद्ध आहे आणि हे देसलपूर आहे. ठीक आहे, तर हे तीन हडप्पन शहर आहे, हे मात्र नाहीये. खालीलपैकी कोणत्या शिलालेखावर अशोकाच्या दगडी मूर्तीबरोबर रन्यो अशोका असं लिहिलेलं आहे? काय? रन्यो अशोका. कंगनाहली, सांची, शहाबाजगडी आणि सहोगौरा. तर हे कंगनाहली जे शिलालेख आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे आणि हे शिलालेख कर्नाटक राज्यामध्ये आहे. कुठे आहे? कर्नाटक राज्यामध्ये हा शिलालेख आहे. खालील विधानांचा विचार करा. गौतम बुद्धांना देव मानणे, बोधिसत्वाचा मार्ग, मूर्तिपूजा व कर्मकांड. वरीलपैकी कोणते बौद्ध धर्मातील महायान पंथाचे वैशिष्ट्य आहे? गौतम बुद्धांना देव मानतात का? येस. बोधिसत्वाचा मार्ग हे महायान पंथाचं वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, महायान पंथाचं बोधिसत्व हा वैशिष्ट्य आहे. मूर्तीपूजा आणि कर्मकांड, ऑब्व्हियसली जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला देव मानत असाल तर त्याची तुम्ही मूर्तीपूजा आणि त्यासाठी कर्मकांड करणार आहे की बाबा आम्हाला गौतम बुद्धाच्या कृपेमुळे, त्यांच्या करुणेमुळे आम्हाला ज्ञान किंवा मोक्ष वगैरे मिळणार आहे, असा मानणारा वर्ग म्हणजे महायान. आणि त्याच्यामुळे तिन्ही याच्यामध्ये बरोबर आहेत. आन्सर is 4, अ, ब व क. पुढे, गुप्त काळातील विष्टी म्हणजे सक्तीचा कामगार विषयी खालील विधानापैकी योग्य विधान निवडा. शासनासाठी हे उत्पन्नाचे एक मार्ग होते आणि लोकांकडून घेतला जाणारा एका प्रकारचा कर होता. आता समजा आपण MG NREGA स्कीमवर काम करतो तर सरकारला आपल्याला पैसे द्यावे लागतात, सरकार आपल्याला पेमेंट देतं, बरोबर आहे. जर सरकार माझ्याकडनं ते सक्तीनं करून घेत असेल फुकटात, याचा अर्थ काय की मी सरकारला ते कर देतोय. ठीक आहे, मग त्या सेन्समध्ये हे बरोबर आहे. उत्पन्नाचा एक मार्ग आहे, कारण सरकारला एखादं काम करण्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाहीयेत. ठीक आहे, तर मग आन्सर is 1. पण आता बाकीचे स्टेटमेंट कशा प्रकारे चूक आहेत किंवा ते आपण आता बघूयात. बघा, गुप्त साम्राज्याच्या काठियावाड आणि मध्य प्रदेश भागात हा कर अस्तित्वात नव्हता. कोणाला माहिती आहे, कुठं लिहून ठेवलेलं आहे का? नाही, उगाच काहीतरी स्टेटमेंट टाकायचं म्हणून UPSC टाकलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये त्या विष्टी नावानं असेल किंवा वेगळ्या नावानं असेल, ठीक आहे, हे सगळीकडे होतं. विष्टीला साप्ताहिक पगार मिळत असेल. आता जर आपण म्हणतोय की फुकटात सरकारसाठी काम करायचं तर पगार कसा मिळेल? कामगारांचा सर्वात मोठा मुलगा विष्टी म्हणून पाठवलंय असं काही नव्हतं. तुम्ही कर देणं लागतात, त्याच्या बदल्यात काम करा. मग छोटा मुलगा पाठवा, मोठा मुलगा पाठवा, नाही तर स्वतः या, त्याला काही घेणं देणं नव्हतं. ठीक आहे, सो आन्सर is 1.
खालीलपैकी कोणती झाडे नव्या जगातून जुन्या जगात लावण्यात आली? ठीक आहे, आता हे नवे जग जुनं जग हे काय प्रकार आहे? ज्यावेळेस UPSCचा अभ्यास करताना मला वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये काही ठिकाणी हे आलं आणि I think मेन्समध्ये एक वेळेस UPSCचा प्रश्न आला होता न्यू वर्ल्ड आणि ओल्ड वर्ल्ड. मी सर्च केली माझी बरीच पुस्तकं आणि काय प्रकार आहे ते मला नाही सापडलं. मग मी इंटरनेटवर जाऊन बघितलं तर त्यावेळेस मला त्याचा न्यू वर्ल्ड आणि ओल्ड वर्ल्डचा अर्थ कळाला. ओल्ड वर्ल्ड म्हणजे काय, तर ज्या आशियाई संस्कृती आहेत किंवा ज्या युरोपियन संस्कृती आहेत, these are old world. ठीक आहे, आशियाई संस्कृती आणि युरोपियन संस्कृती, कारण या खूप जुन्या संस्कृती आहेत. मात्र साऊथ अमेरिकन कंट्रीज ज्या आहेत, ठीक आहे, दक्षिण अमेरिकेतील कंट्री ब्राझील, अर्जेंटिना वगैरे, तिथं खूप जास्त मानवी वस्ती किंवा सिव्हिलाइज वस्ती नव्हती, आदिवासी प्रकारचे लोक राहायचे. आणि तिकडे या युरोपियन सत्तांनी तिकडे कब्जा केला, तिकडलं शोषण केलं, त्याला न्यू वर्ल्ड म्हणलं गेलं. आणि त्या न्यू वर्ल्डमधनं भारतात कोणत्या कोणत्या वस्तू आणल्या? तंबाखू, कोको, रबर, तंबाखू, कापूस, रबर, कापूस, कॉफी, ऊस, रबर, कापूस, गहू. आता तुम्हाला हे माहीत नसलं तरी तुम्हाला याचं उत्तर येतं का? कारण बघा, 1, 2 आणि 3 ठिकाणी कापूस आलाय. आपल्याला माहिती आहे हडप्पा काळापासून, म्हणजे आजपासून जवळजवळ 4500 वर्षापासून आपल्या देशाला कापड माहिती आहे आणि कापड माहिती आहे याचा अर्थ कापूस आपल्याकडेच उगवतो. ठीक आहे, त्याच्यामुळे हे 4 असू शकत नाही, सरळ सरळ आन्सर हे. ठीक आहे, तर तुम्हाला एका याच्यावरनं पण लॉजिक लावून ते करता येतं. गहू माहीत असणार ते 100%, ऊस माहीत असणार ते 100%, कारण आपल्या देशामध्ये प्रचंड पाणी आहे आणि पाण्यामध्ये ऊसाचं पीक चांगलं येतं. ठीक आहे, आज सुद्धा येतं, बरोबर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला इलिमिनेट करता येतं, इलिमिनेट तुम्हाला करता येतं. तर याचा आन्सर तंबाखू, कोको आणि रबर आहे. साधारणतः 16व्या शतकात, 15व्या 16व्या शतकात, 16व्या शतकात, ठीक आहे, जे पोर्तुगीज आले यांनी तंबाखू, कोको आणि रबर ह्यासारखे पदार्थ भारतामध्ये नव्याने इंट्रोड्यूस केले, जसं पायनॅपल, ठीक आहे, हे सुद्धा बाहेरून आपल्याकडे आलं आहे. आपल्या पुस्तकामध्ये त्याची लिस्ट मध्ययुगीनच्या याच्यामध्ये आपण दिलेली आहे. खालील विधानांचा विचार करा. दिल्ली सल्तनतच्या महसूल प्रशासनामध्ये अमील हा महसूल वसूल करणारा प्रमुख अधिकारी होता. <clears throat> तर समजा हे बरोबर आहे असं कन्सिडर करा. दिल्ली सल्तनतची इक्ता व्यवस्था ही प्राचीन भारतीय व्यवस्था होती नाही, ही ह्यांनी आणलेली आहे, दिल्ली सल्तनतच्या लोकांनी आणलेली आहे. आपल्याकडे अशी इक्ता या नावानं व्यवस्था त्या काळात नव्हती. जुन्या काळात आपण बघितलं, ठीक आहे, शकांच्या ह्याच्यात वेगळी व्यवस्था होती, मौर्यांच्या आणि गुप्ताच्या काळात तर प्रांत वगैरे बनवले जायचे. तर ही इक्ता ही त्यासारखी काही प्रमाणात आहे पण त्याच्यासारखी नाही आहे, त्याच्यामुळे प्राचीन व्यवस्था याला म्हणता येत नाही. ठीक आहे, मीर बक्षी पदाची निर्मिती खिलजी सुलतानाच्या काळात केली होती तर नाही, ही मुघल सत्तेच्या काळात याची निर्मिती केलेली होती. त्याच्यामुळे एक ब आणि क चुकीचे, फक्त अ बरोबर आहे. आन्सर बघा फक्त अ. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे 2019 मध्ये विचारलेला. खालील विधानांचा विचार करा. संत निंबार्क हे अकबरचे समकालीन होते. संत कबीर हे शेख सरहिंद यांच्याकडून प्रभावित झाले होते. दोन्ही स्टेटमेंट चुकीचे आहेत. ठीक आहे, हे संत निंबार्क जे यांचा काळ साधारणतः 12वं शतक आहे. ठीक आहे, आणि अकबराचा काळ कधी आहे? अकबराचा काळ 16वं शतक. त्याच्यामुळे समकालीन असण्याचा संबंध येतो का? अजिबात नाही. संत कबीरचा काळ 15वं शतक आहे, तर या अहमद सरहिंदी यांचा काळ हा 16वं शतक आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे काही प्रभावित व्हायचं, हा ते संत कबीरकडून प्रभावित झाले, संत कबीर त्यांच्याकडून झालेले नाहीत, कारण त्यांचा काळ आधीचा आहे. ठीक आहे, यावेळेस कधी अशा प्रकारे कधी कधी त्यांचा काळ माहीत असणे ह्या लॉजिकवर पण आन्सर निघू शकतात. या केसमध्ये अ आणि ब दोन्ही विधान चुकीचे आहेत. आपल्याला काय विचारलं, वरीलपैकी कोणते विधान योग्य आहे, तर अ आणि ब दोन्ही योग्य नाहीत. धन्यवाद.